जिजी रजी जिजी रजी जिजी रजी जी रजी जी रजी जिजी रजी जिजी रजी जिजी रजी जी रजी जी रजी हा. शिवबाळ जिजाबाईचा झाला काळ तो यवनांचा. शिवबाळ जिजाबाईचा झाला काळ तो यवनांचा. मान ठेवून स्वराज्याचा पोवाडा गातो मी शिवबाचा. जिजी रजी जिजी रजी जिजी रजी जी रजी जी रजी हा. सज सोहळा रायगडावर प्रथम पूजीला जगदीश्वर. सज सोहळा रायगडावर प्रथम पूजीला जगदीश्वर. माथा शिरकाई चरणावर राज आले हो सदरेवर. माथा शिरकाई चरणावर राज आले हो सदरेवर.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो.
शिवरायांचा राज्याभिषेक झाला. शिवरायांचा राज्याभिषेक झाला. नगारा ताशा ढोल वाजला. रायगडावर सोहळा सजला. माझा राजा छत्रपती झाला. शिवप्रताप ते आठवतो, शिवछत्रपतींना स्मरतो. शिवप्रताप ते आठवतो, शिवछत्रपतींना स्मरतो. या पोवाड्यातून राजांना मुजरा मानाचा करतो. या पोवाड्यातून राजांना मुजरा मानाचा करतो. जिजी रजी जिजी रजी जिजी रजी जी रजी जी रजी जिजी रजी जिजी रजी जिजी रजी जी रजी जी रजी.